नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. आज महाबोले सर आणि हे सर्व शेतकरी जे आलेले आहेत ते प्रॅक्टिकल ट्रेनिंग आपण घेत आहोत की एक्सपोर्टचा माल जो आपण तयार करतो आंब्यामध्ये तो कसा पॅकिंग करावा, तो पिकवावा कसा आणि त्याचं पॅकिंग मार्केटिंगसाठी पॅकिंग कसं करावं. तर अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित त्याचं पॅकिंग जर केलं तर कुठल्याही प्रकारचा आंबा एकमेकाला घासत नाही, कुठल्याही प्रकारचा डाग पडत नाही आणि अगदी चांगला क्वालिटीचा आंबा तुम्हाला मिळतो. बॅगिंगचे आंबे कसे तयार झालेले आहेत हे प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. इथं सगळे शेतकरी मित्र आंबा कसा पिकवावा आणि कसं पॅकिंग करावं याचं प्रत्यक्ष प्रशिक्षण घेत आहेत. आणि प्रशिक्षण प्रॅक्टिकल झालं, थेरी झालं, त्याच्यानंतर आंबा पिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत ह्या त्यांना शिकवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आंबा बाहेरच्या मार्केटला नेण्यासाठी पॅकिंग कसा करावा आणि तो जर चांगला पॅकिंग केला तर आंब्याची क्वालिटी कशी चांगली राहते तुम्ही बघू शकताय. ह्याच्यामध्ये मोस्टली म्हणजे जास्तीत जास्त आंबा हा बॅगिंगचा आहे, हा विदाऊट बॅगिंगचा आहे बघा, हा विदाऊट बॅगिंग आणि ह्या बॅगिंगचा. तर बॅगिंगचा माल एकदम पिवळसर, कुठलाही डाग नाही, क्वालिटी पण सुंदर आहे. आणि अशा प्रकारचं वरती त्यांना फोम बॅग लावत आहेत आणि आपण अशा प्रकारे सगळे कॅरेट आता भरून दाखवत आहे त्यांना पॅकिंगसाठी. सातव्या दिवशी हा आंबा पूर्ण तयार होईल. त्याच्यामध्ये आपण गरम पाण्यात तो बुडवलेला आहे, हळद मिक्स केलेली आहे आणि त्या प्रमाणात सुकून नंतर अशा प्रकारे पॅकिंग आपण करत आहोत. हे बघा, इथं पॅकिंग झालेला आहे माल. ह्या पेरूच्या फोम बॅग आहेत जेणेकरून डॅमेज होऊ नये म्हणून. बघा किती सुंदर असा आंबा आहे. हे महाबोले सर आहेत.
नमस्कार.
अधिकाऱ्यांना पण शेतकरी मी बनवलेला आहे. ॲक्च्युअली ते शिक्षण डिपार्टमेंटमध्ये आहेत अधिकारी म्हणून आणि ते स्वतः इथं प्रशिक्षण घेत आहेत माझ्याकडून आणि विविध प्रकारच्या प्रशिक्षणातून त्यांना चांगला अनुभव आलेला आहे. स्वतः पण त्यांनी बाग डेव्हलप केलेली आहे. संडे फार्मर असाल, इंजिनियर असाल किंवा तुम्ही शेतकरी असाल, चांगल्या पद्धतीने टेक्निकली जर शेती करायची असेल तर नक्की मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे या आणि मोफत प्रशिक्षण घ्या. शेवटचे 2 प्रशिक्षण राहिलेले आहेत मे महिन्यातले. यानंतर कुठलंही प्रशिक्षण ऑक्टोबरशिवाय होणार नाही, कारण आमच्याकडे खूप पाऊस पडतो, त्यामुळे आम्ही मे नंतर सर्व प्रशिक्षण बंद करतो. आता यानंतर फक्त दुसरा रविवार आणि चौथा रविवार मे महिन्यातला ह्याच दिवशी प्रशिक्षण होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.